आज आपण बनवणार मेथीचे पराठे, हिवाळ्यातील खास रेसिपी. यामध्ये मेथीचा कडूपणा बिलकुल नाही, पण एकदम टेस्टी पराठे आपण नाश्ता, जेवण किंवा मुलांचा टिफिन किंवा आपल्या टिफिनमध्ये नेऊ शकता. खूप छान टेस्टी लागतात आणि नरम पण खूप राहतात. नमस्कार, मी कांता, कांताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी ना एक जुडी मेथीची भाजी घेतली. वजनीप्रमाणे म्हणाल ती अडीचशे ग्रॅम आहे. चांगली निवडून घेतली. मेथीची भाजी ना पराठ्यासाठी कवळी घ्यायची आणि असे पानं पानच घ्यायचे आणि किडके पानं असेल ते काढून टाकायचे. मेथीची भाजी निवडून घेतल्याच्या नंतर आहे ना दोन तीन वेळेस पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर नितळायला ठेवायची. त्याचं पाणी नितळलं की मगच चिरायची. अगोदर चिरून आहे ना मेथीची भाजी धुवायची नाही, नाही तर काय होतं त्यामध्ये न्यूट्रिशन आहे ना सगळे निघून जातात. नंतर गॅसवरती ना पॅन ठेवून आहे ना त्यामध्ये थोडंसं तेल टाकून ही भाजी परतून घ्यायची आपल्याला. म्हणजे काय होतं याचा कडूपणा आहे ना थोडा निघून जातो. भाजी अशी परतून झाल्याच्या नंतर आहे ना हिला थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण काय करू, पुढची तयारी करू. आता आपण गव्हाचं पीठ घेऊया. मी या ठिकाणी एक वाटी घेतली आहे. असं कुठलं तरी घरातलं भांडं सेट करा आणि त्यांनाच काय करा पीठ घ्यायचं आहे. मी या ठिकाणी दोन वाट्या पीठ घेणार आहे गव्हाचं आणि त्यामध्ये टाकू वन फोर वाटी ना बेसन. बेसन जास्त यामध्ये घालायचं नाही आहे, कमीच घालायचं. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये वन फोर वाटी बेसन घेतलं, एक टेबलस्पून तीळ घेतले आणि एक टेबलस्पून आहे ना एक टेबलस्पून आहे ना ओवा घेतला. ओवा असा हातावर घ्यायचा आणि त्याला असं क्रश करायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं त्याचा फ्लेवर यामध्ये होतो. अर्धा टीस्पून आहे ना हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलं, दोन आहे ना मिरच्या घेतल्या त्या हिरव्या, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली ती पण यामध्ये घातली. आणि जी आता आपली मेथी आहे ना परतून घेतली होती ती पण थंडी झाली, ती पण यामध्ये घालू आणि याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण पिठामध्ये जे मसाले घातले ना ते मसाले आणि मेथीची भाजी एकदम चांगली मिक्स करून घ्यायची कोरड्या पिठामध्ये आणि नंतरच पीठ भिजवायचं. यामध्ये जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर याची चव आहे ना सगळी जाते, मग मेथीच्या पराठ मेथीची चव यामध्ये येत नाही. आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ भिजवायचं. जास्त पाणी एकदाच घालायचं नाही, नाही तर पीठ आहे ना पातळ होईल. पीठ पातळ झाल्यावर आहे ना मग पराठे लाटताच येणार नाही, मग ते ना पोळपाटाला चिकटतात. पराठेचं पीठ भिजवताना आहे ना जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, मीडियमच याची कन्सिस्टन्सी ठेवायची. आपलं पीठ भिजवून झालं, यामध्ये थोडंसं तेल टाकू आणि ना परत एकदा चांगलं मळून घेऊ. थोडंसं तेलाचा हात लावला ना पीठ चांगलं मऊ होऊन जातं. मग असं मऊ पीठ भिजायचं. जेव्हा तुम्ही जेवढं चांगलं पीठ भिजवाल पराठ्याचं तेव्हा तेवढे चांगले तुमचे पराठे होतील.
आपलं पीठ भिजवून झालं आहे. आता याला आहे ना दहा मिनिट आपण साईडला ठेवू, झाकून ठेवायचं. एक दहा ते पंधरा मिनिट याला झाकून ठेवायचं, म्हणजे पराठे छान नरम होतात. मग पीठ आपलं चांगलं दहा ते पंधरा मिनिट झाले, चांगलं भिजलं आहे. याला थोडंसं परत एकदा असं मळून घेऊ आणि याचे पराठे करू. एक छोटासा उंडा घ्यायचा, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही, मीडियम साईजचा. आणि याला आहे ना हातावरती चांगलं मळून घ्यायचं, परत एकदा नरम करायचं याला. आणि मळून घेतल्याच्या नंतर आहे ना असं कोरडं पीठ घ्यायचं गव्हाचं आणि त्याच्यामध्ये हे बुडवायचं, म्हणजे हे काय होईल, पोळपाटाला चिकटणार नाही. हे बघा, एवढ्या साईजचा उंडा घ्यायचा. असं मी कोरडं पीठ घेतलं आहे, यामध्ये याला असं बुडवायचं, सगळीकडून पीठ लावायचं. आता पोळपाट घेतला आहे, या पोळपाटावरती याची पोळी लाटून घेऊ, तळ हाता एवढी. आपण तिरकोणी आकाराचे पराठे करतोय, तुम्हाला आवडत असेल त्या आकाराचे तुम्ही करू शकता, चौकोनी, गोल किंवा तिरकोनी. तिरकोनी आकाराचे पराठे ना एकदम नरम आणि मस्त कुरकुरीत होतात, म्हणून आपण तिरकोनी आकाराचे पराठे करतोय. अशी एवढी पोळी लाटून घेतली. हिवाळ्यामध्ये खूप छान ताज्या ताज्या भाज्या मिळतात, पालक भाजी, मेथीची भाजी, आणि आवर्जून असे प्रत्येकाच्या घरामध्ये पराठे केलेच जातात. वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे ना, आतमध्ये असं तेल लावून घेऊ आणि एक बाजू पकडून आहे ना अशी दुमडून घ्यायची आणि ती परत असं दुसरी बाजू यावरती ठेवायची, म्हणजे असं तिरकोनी याचा उंडा होईल. आणि याचे जे साईडचे हे आहे ना असे दाबून घ्यायचे याचे किनारे सगळे, म्हणजे तेल पण बाहेर येणार नाही आपण तेल लावलं तर, आणि हा पराठा आहे ना मस्त भाजताना फुगेल पण. आता याला आहे ना या उंड्याला असं पिठामध्ये परत एकदा असं बुडवून घ्यायचं, याला पीठ लावून घ्यायचं कोरडं, म्हणजे ते ना पोळपाटाला चिकटणार नाही. आणि हलक्या हाताने असा पराठा लाटायचा. पहिले आहे ना किनारे लाटून घ्यायची, आतमध्ये जास्त आहे ना पराठा पातळ करायचा नाही, लाटायचं नाही आतमध्ये, किनारे किनारेच लाटायचे याचे. तिन्ही साईडने ना असं लाटून घ्यायचा पराठा, म्हणजे सारखं लाटला जातो आणि असा मग जाड मोठा राहत नाही एका साईडने. हे बघा, असं याचा लाटून घ्यायचं याला. एवढं याची थिकनेस ठेवायची, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही. पोळीपेक्षा थोडासा जाड ठेवायचा, जास्त पातळ नाही करायचा. पराठा हा जाडच असतो. तवा ठेवला इकडे गॅसवरती, त्यावरती ना थोडंसं तेल टाकायचं आणि असा पराठा ठेवायचा त्यावरती, म्हणजे असा एकदम पोळीसारखा टाकायचं नाही, त्यावरती तेल टाकलेलं असतं ना, मग ते तेल उडतं, तापलेलं असतं. वरतून पण असं तेल लावायचं, तेल किंवा तूप लावा तुमच्या आवडीनुसार.
आणि असा खरपूस मस्त पराठा भाजून घ्यायचा, सगळीकडून छान भाजून घ्यायचा, असं खरपूस भाजायचा पराठा, मग छान टेस्टी लागतो. गा गॅसची फ्लेम आहे ना हाय टू मीडियम ठेवायची, जास्त फुल पण गॅस करायचा नाही आणि जास्त एकदम कमी पण करायचं नाही. फुल कराल तर पराठे जळतील आणि कमी कराल तर पराठे चांगले भाजले जाणार नाही. मी अजून एक पराठा तुम्हाला करून दाखवते. इथं एक पराठा भाजून घेऊ आपण. मी लाटून घेतला आहे पहिलेच. हे बघा किती छान फुगताय की नाही, मस्त फुगून जातात, पण इकडून तिकडून याची हवा निघून जाते सगळी. तिरकोणी ना मग याचे पुढं आहे ना फुटून जातात. हे बघा किती छान पराठा झाला आहे. हे पराठे आहे ना तुम्ही रायता आहे, टमॅटोची चटणी आहे, दही आहे, कशाबरोबर पण तुम्ही आलू मटरची भाजी कशाबरोबर तुम्ही सर्व करू शकतात. खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा आणि तुमचे पराठे कसे झाले मला नक्की सांगा. आणि अजून व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.